किती मस्त बॉक्स आहे. ॲक्च्युली ना हा एक आहे ना टूल बॉक्स आहे. आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तू. इथे पूर्ण जगाचा नकाशा आहे. किती cute आहे बघा. ड्रेस नाही आहे, कुत्र्याचे काजल.
कुत्र्याचं बरोबर आहे मग.
त्या टाकाऊपासून टिकाऊ जे असतात ना त्या वस्तू छान दिसतात. ह्याच्यावर तुम्ही डेकोरेट करू शकतात, क्रिएटिव्ह काहीतरी वापरू शकतात. व्हाईट कलरचं असतं की मी ते कधी म्हटलं की जाऊ द्या बाबा, आपल्या झोप येते ना तर अशी अशी इकडे तिकडे इकडे तिकडे मान चालली जाते. मला कधीचं घ्यायचं आहे नेक पिलो. आणखी एक दाखवते. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. आता मी जाते Mr DIY, म्हणजे तुम्हाला मागे दिसत असेल बघा, हे फर्स्ट टाईम जाणार आहे. सो मध्ये काय काय वगैरे ना ऑनलाईन वगैरे बघितलेलं असं आपण गोष्टी बऱ्याच ठिकाणी बघितलेल्या असं इंटरनेटवर वगैरे, पण मी लाईव्ह बघितलेलं नाही. एका जळगावमध्ये आत्ता चालू झालं आहे काही दिवसापूर्वी DIY, Mr DIY. So बघूयात आपण मध्ये काय काय मस्त. चलो चलो चलो, हे बघ आता Mr DIY बघणार आहे आपण. मी पहिल्यांदा आली आहे, दोघं येऊन गेलेले याच्या आधी. मागे माझ्यासाठी तू आणलेलं होतं ते भांडे घासायचे
हो, या वेळेला तुम्हाला देते संक्रांत आहे म्हणून. मी घासते भांडे.
आणि ते पिंक कलरचं आणलं होतं. हे छोटे छोटे छत्र्या बघा या.
तू पण जाऊन ये बघ.
वर पण आहेत का? कुठून जायचंय वर?
तीन आहे, तीन.
कुठून जायचं दादा? अच्छा, इकडनं जायचंय का?
कर ना.
वरती काय आणि
ज्वेलरी, कॉस्मेट, अजून बरेच आयटम आहे ज्वेलरीचे भरपूर आहे. आता मला आठवण आली.
तुम्ही लोकांना अनुभव असल्यासारखे सांगताय मला,
आम्ही येऊन गेलो इथे, तू बोला ना आली.
तुम्ही एक्सपिरियन्स आहेत. बरं आहे, पहिले खालचं पाहून घेऊ पहिले, मग वरती जाऊ.
हे आवडलं.
फ्लॉवर पॉट आहे, फ्लॉवर पॉट.
सो आता आलोय मी त्या साईडने चला आणि कर.
गाडी इथे ना वस्तू एकदम मस्त मस्त आहे, डिझाईन.
हो, आम्ही सगळं पाहून गेलोय,
अरे परत
त्यामुळे तुला चाललंय आता. हां बघ,
किती मस्त बॉक्स आहे. याच्यात तुम्ही आपण बँगल्स पण ठेवू शकतो किंवा ज्वेलरी पण ठेवू शकतो.
सिंगल एका दिवसासाठी जर तुम्ही जाणार असाल वन डे ट्रिपसाठी, उलटा धरला तो बॉक्स.
ओके, असं धरायचं होता.
हां हां, सिंगल डेवर जाण्यासाठी जाणार असाल तर हाच ब्लॅक कलरही छान दिसेल.
मस्त आहे ना? याच्यात कलर ब्लॅक आहे,
त्यात जर रेड असेल ना तर तो आणखीन छान दिसेल.
हे रेड पण आहे, रेड पण आहे.
मला दिसला इथून रेड म्हणून तर म्हटलं तुला. हां, मात्र तीनमध्ये मला तो छान दिसतोय, Sky blue.
किती मस्त. कोणता वाटला? कोणता चांगला आहे?
Sky blue.
Blue ना?
शंभूसाठी फोन आलाय वाटतंय घरून.
शंभू उठलाय बहुतेक. सो गाईज, इथे तर वस्तू एकदम छान आहे, म्हणजे असं शेप वाईज त्यांना युनिक आकार आणि cute cute दिसतात ते. हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते. ॲक्च्युली ना हा एक आहे ना टूल बॉक्स आहे, पण हा मेकअप बॉक्स म्हणून पण यूज करू शकतो आपण. आता मध्ये काय उघडून पाहिलं नाही मी, टूल बॉक्सवरती लिहिलेलं आहे. पण जे लोक असं मेकअप करतात ना, मेकअप आर्टिस्ट, ते घेऊन जातात असे डबा. बाकी आपल्याला जर घर डेकोरेशन करायचं असेल तर हे सगळं ते नकली फ्लावर्स वगैरे असतं. हे cute वाटलं मला हे पहा, असं घरात लावायला ठेवायला वगैरे असं फ्रेश वाईब्स येतात. आणि इथे जे ना प्राईज लावली नाही बघा, 119, 800 वगैरे, तर ही प्राईज नाही आहे बरं का, ते एकदा तुम्ही चेक करा, प्रत्येकाच्या खाली प्राईज आहे. बघा वॉच, घड्याळ बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात बेस्ट आयटम दाखवते. इथे पूर्ण जगाचा नकाशा आहे आणि तो तिथे इथे मध्ये घड्याळ आहे. किती मस्त आहे हे.
म्हणजे पूर्ण आपण ते म्हणतो नाही का सात खंड आणि तिथे नद्या, पॅसिफिक ओशन, इंडियन ओशन, नंतर इथे सगळं त्या एरियामध्ये आणि मध्ये घड्याळ आहे. खूप छान आहे ना, मस्त आहे. तुम्हाला कोणतं आवडलं सांगा बरं. मला कोणतं आवडलं? हे बघा, हे किती मस्त आहे. जर मागे व्हाईट व्हाईट बॅकग्राऊंड असेल भिंत तर छान दिसेल. काय ते?
ड्रेस येतो.
ड्रेस? ड्रेस नाही आहे.
कुत्र्याचं.
कुत्र्याचे काजल.
बरोबर आहे, मग कुत्र्याचा ड्रेस आहे.
हा, कुत्र्याचंच आहे सगळं. त्यांना ते हड्डी बिड्डी काय लागतं खायला, ते आहे. बाकी हे छोटे छोटे जर गर्ल कुत्रा असेल तर त्यांच्यासाठी. दादा, आपल्याकडे कुत्रा नाही, आपण काही पाण्यात वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. मी तर सारखी सारखी ना त्या घड्याळाच्या सेक्शनकडेच अटकली आहे. घड्याळच आवडतात ते मला. युनिक काही हवं असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात. हे काय आता लायटर्स वगैरेचे आयटम आहे बापरे. कटर, लायटर, ते ब्रेड, पिझ्झा कापायसाठीचे ते पप्पांना लागतात आमच्या ऑफिसच्या पप्पांजवळ हे भरपूर असतात ते स्क्रूड्रायव्हरचं वगैरे, पिंचेस वगैरे. आता ना सगळ्यात महत्त्वाचं दाखवते, नेक पिलो. आपण कारमध्ये वगैरे जातो ना, तर त्यावेळेस पण झोप येते ना, तर अशी अशी इकडे तिकडे इकडे तिकडे मान चालली जाते. मला कधीचं घ्यायचं आहे नेक पिलो. हे बाई, किती मस्त कलर्सचे आहेत. काही नाही, सी आकाराचा असतो बरोबर, ते इथे टांगायचं आणि बरोबर आपली मान तिथे रेस्ट होते. त्याच्यामुळे मला घ्यायचं आहे एक नेक पिलो जे नाही घ्यायचे मला. मस्त असतात. प्रत्येकजण आपापल्या चॉईसनुसार घेऊ शकतात. इथे अगदीच कलरफुल हवे असेल, हे हवं असेल, त्यातल्या त्यात कोणाला कोणते कलर हवे असतील. हे सॉफ्ट वाटतंय ना पिंक कलरचं, सो मला हे आवडलं आहे, पण ते लवकर खराब होऊन जाईल. त्यातल्या त्यात हे चांगलं आहे, हे घेऊ शकतो. चला आता वरती जाऊयात. खाली जे आयटम्स होते ते सगळे हाऊसहोल्ड आयटम्स होते. सगळ्या वस्तू मिळतील युनिक आणि cute cute, रंग पण मस्त cute cute होते. आता वरती जाऊयात. वरती काजल म्हणे ज्वेलरी वगैरे आहे. ते दोघं पुढे ऑलरेडी येऊन गेले. मी म्हटलं तुम्ही व्हा पुढे, मी येते. मला नेक पिलो पाहिजे होते. टॉवेल्स वगैरे, छोटे छोटे नॅपकिन्स वगैरे ते भरपूर आहे. ते एकच आहे मात्र की कलर्स खूप cute कलर्स, गोड एकदम आणि क्वालिटी खूप चांगली आहे. हे बघ, क्वालिटी खूप सुंदर आहे, मस्त आहे, cute cute आहे. आले का वरती? नेक पिलो पाहिलं का खाली? नेक पिलो मस्त आहे ना? उलट म्हटलं कारमध्ये लागतात आपल्याला, तर मान इकडे तिकडे होऊन जाते. <laughs> या कप इतके छान असतात बरं हे, पण काही उपयोग नाही. चहा पित नाही, कॉफी पित नाही, काय करावं अशा लोकांनी? गाईज, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आता मी चहा पित नाही, मी कॉफीसुद्धा पित नाही, पण मला कप खूप आवडतात. मग काय प्यायचं कपमध्ये? पाणी पिऊ, ज्यूस पिऊ, काय पिऊ? आता हे बघा किती cute आहे बघा, हरिण आहे किती मस्त. इतके cute cute असतात ना काही काही तर खूप सुंदर असं मला आवडतात. हे पहा, काय पिऊ आता मी याच्यामध्ये? पाणी पिणार नाही किंवा ज्यूस पिणार नाही.
फुलं वगैरे पण ठेवू शकतो.
हार मानायची नाही, काही ना काही त्याच्यात घ्यायचंच.
यातच अजून वेगळी डिझाईन आहे.
69मध्ये बेस्ट होता. आता व्हाईट कलर दाखवला ना, आता तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये युनिक आयटम दाखवते.
अजून हे
चिअर्स. हा कितीचा आहे?
बास्केट.
70 रुपये. मस्त आहे ना? ए वा, ब्लॅक कलरचं किती मस्त आहे. चलो आता नेक्स्ट येऊया टेडी बियर्सकडे. वाव, मी नेहमी बघते टेडी बिअर, पण इतकं व्हाईट कलरचं असतं की मी ते कधी म्हटलं की जाऊ दे बाबा, आपल्याकडनं खराब होऊन जाईल. माझ्याकडे आहे टेडी बिअर मस्त पिंक कलरचे वगैरे, छोटे छोटेसे एवढे एवढेसे आहेत, पण ते आता कुठे ठेवले मला आठवत नाही. चला पुढे जाऊयात. आता इथे डबे वगैरे, मी ना त्या टिपिकल गोष्टी दाखवणार नाही आता तुम्हाला. हे डबे वगैरे असं क्यू आहे, छान छान मोठे मोठ्या वस्तू आहेत जे आपल्या हाऊसहोल्डसाठी घरात काही वापरायचं असेल तर घेऊ शकतात. बास्केट्स वगैरे पण भरपूर आयटम्स आहेत. मी आता त्या टिपिकल वस्तू दाखवणार नाही, ज्या युनिक आहेत, ज्या cute वाटतात मला त्याच फक्त मी दाखवेल.
अगं इकडे बघ ना, तर डिझाईन फ्रूट बास्केट वगैरे किती युनिक आहे.
काय आहे ते?
तर तिकडे सगळं शेवटी जा.
ओके, काजल म्हणते दाखव म्हणे त्यांना एकदा, तर तुम्हाला मी दाखवून देते.
मायक्रॉनचं बनवलेलं आहे.
हे बघा, ही एक बास्केट आहे, पण निघत नाही आता ती. वेट, हे बघा, अशी बास्केट आहे, थोडासा आकार वेगळा आहे त्याच्यामुळे बघा आता युनिक आहे थोडा थोडा. ही पण अशी आहे, बाकी नॉर्मल दिसत होत्या ना, ह्या त्यांच्यापेक्षा थोड्याशा डिफरंट दिसतील बास्केट्स. इथे आणखी आहे बघा, हिची ॲक्च्युली नाही, ह्या बास्केट्समध्ये तर फुलं वगैरे पण ठेवतात किंवा काही जणांना फळं वगैरे ठेवतात असे बास्केट्स वगैरे पण आहेत व्हाईट कलरचे. मला व्हाईट कलर आवडतो, सो छान दिसतील ते. सो काही सगळं तर दाखवून दिलं, मी टेडी बिअर पण दाखवला, पण मी टेडी बिअर त्यातनं हे बघा, सगळ्यात छोटा टेडी बिअर घ्यायचा असेल तर हा पिंक कलरचा आहे. मला टेडी बिअर आवडतात. शंभूकडे पण आहे, पण शंभूने त्याला जमिनीवर लोळून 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 सगळे त्याचे खराब करून ठेवतो. आणखी एक दाखवते. टाडा! <laughs> किती cute आहे, किती मोठा आहे बघ, आणि एवढा व्हाईट आहे. आमच्या घरासमोर असं वाहतुकीचा रस्ता आहे, इतकी धूळ असते की तो व्हाईट कलर कधी काळा होऊन जाईल समजणार आहे नाही. आता आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तू किती मस्त बघा, प्रत्येक लेटर आहे A to Zपर्यंत, फुलं पानं सनफ्लावर वगैरे डिझाईन करा. आर्ट अँड क्राफ्टमध्ये ना तुम्ही तुमची बुद्धी वापरू शकता. क्रिएटिव्ह लोकं त्याचा काय काय वापर करतात मस्त मस्त. प्रत्येक जणाने वेगवेगळे इमॅजिन करून करून हे बाई दोरीचा सुद्धा वापर होतो. कशी असते ना, एक काचेची बाटली घ्यायची, त्याला ना ह्या सुतळी दोरी ज्या असतात ना त्या गुंडाळायच्या असतात, त्याच्यावरती लाईटिंग लावायची. प्रत्येक दोरी झाल्यानंतर मध्ये जी लाईन असते ना त्याच्यावर लाईटिंग लावायची आणि लाईट म्हणजे आणि जे काचेची बाटली असते त्याच्यामध्ये पण लाईटिंग सोडायची. सुंदर दिसतं, अप्रतिम दिसतं. म्हणजे जे काय म्हणतात टाकाऊपासून टिकाऊ जे असतात ना त्या वस्तू छान दिसतात. सो जे लोकांना क्रिएटिव्ह करायला आवडतात ना, जसं मला क्राफ्टच्या वस्तू करायला आवडतात, सो मला आवडतं हे सेक्शन.
काही काही लोक आहे ना, असं असतं ना, मॉलमध्ये आलं किंवा कुठेही आलं, आपापल्या चॉईसनुसार त्या त्या सेक्शनमध्ये घुसतात. काही लोकांना ज्वेलरी आवडत असतील ते ज्वेलरीच्या सेक्शनमध्ये घुसतील. काही लोकांना हाऊसहोल्डच्या वस्तू घ्यायला आवडतात तर ते तिथे घुसतात. मला क्राफ्टच्या आवडतात, सो मी क्राफ्टमध्ये जास्त घुसते, ज्वेलरीमध्ये घुसते, टेडी बेअर सेक्शनमध्ये घुसते. आणि मला कप्स खूप आवडतात. मी पाणी पित नाही, <laughs> सॉरी, पाण्याशिवाय मी कसं काय जगणार आहे, माय बॅड. मी काय सांगत होती, दूध पित नाही, चहा पित नाही. दूध तरी कधी कधी पिते, पण मला कप घ्यायला खूप आवडतात. सो मी काय करेन, पाणी पित जाईल त्याच्यामध्ये. आमच्याकडे माहिती आहे 3-4 कप आहेत, तेही मी वापरत नाही. Birthday caps, wow. चला आता तुम्हाला मी नेक्स्ट दाखवते आणि अप्रतिम असं दाखवते तुम्हाला, क्राफ्टचेच आयटम दाखवते आता छान छान जे मला आवडतात. याला काय म्हणतात माहिती आहे का, 3D wall painting. लिहिलेलं वॉल नसते ही, फोम वॉलपेपर, म्हणजे बरोबर मी तेच बोलली. इथे ना तुम्ही बारीक बारीक सुयांनी काय ते चिटकवू शकता. ते इथे सॉफ्ट असतं बघा, हे जे असतं ना, म्हणजे तुम्ही इथे फोटो लावू शकतात किंवा तुमच्या इमॅजिनेशननुसार तुम्ही काहीही त्याच्यावर डेकोरेट करू शकता, इतकं सुंदर असतं. किंवा काही काही वेळेस जर भिंत प्लेन असेल ना, तर त्याच्यावर नुसतं एवढं जरी लावलं तरी cute दिसतं. ह्याच्यावर तुम्ही डेकोरेट करू शकतात, क्रिएटिव्ह काहीतरी वापरू शकतात. बाकी मग हे तर सगळे चित्र वगैरे लहान मुलांना जे काय म्हणतात प्रोजेक्टसाठी असतात ना लागणाऱ्या वस्तू, त्या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या वस्तू, कंपास बॉगल्स, सगळं स्कूल आयटम्स आहे तिथे, रबर वगैरे, पेन्सिल्स, कलरफुल पेन्सिल्स, पेन्स. इथूनच घेतलं होतं ना तुम्ही ते पिंक कलरचा, काय म्हणतात ते युनिकॉर्न.
हो. मेकअप.
हे काय दादा, हे काय बघता, फ्लॉवर पॉटच आहेत.
फ्लॉवर.
हां, हे खाली होते ना व्हाईट कलर आणि ब्लॅक कलरचे, हे बघ, हे
वेगळे वेगळे आकार.
हा, त्याच्यातच प्रकार आहे.
फक्त थोडं डिझाईन वेगवेगळे आहेत.
हे बघ, इकडे तुला जायचं असेल तर.
हे बघ, हे गिफ्ट बॉक्स किती मस्त आहे. चलो आता आपल्या फेवरेट स्पॉटकडे, क्लचर्स. अरे वा, मोतीचं क्लचर आहे, किती सुंदर आहे बघा हे. 81 रुपयाचं. ठीक आहे, मॉलमध्ये असतात तेवढी प्राईस. आणि हे आता ते आजकाल सध्या ना फॅशन ट्रेंडिंगमध्ये हे काय झालं, हे जे बोज असतात ना, हेअर बो, काय माहीत काय पाहिजे तुला?
मोबाईल आहे पा. मला काय घेऊन देते सांग. मला काय घेऊन देते? हा. मला बरंच काय काय आहे, आता तूच घेऊन देशील ते.
थांब जरा, पहिले मला मला एकदा दाखवून घेऊ दे.
दाखव.
हे हेअर बोज आहेत, हे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, कारण कोरियन गर्ल्स लावतात ना, तेव्हापासून ट्रेंडमध्ये आलेले आहेत. बाकीचे बेल्ट्स वगैरे पण, रबर्स, भरपूर ऑप्शन्स आहेत तिथे. मी बघते जरा शांत चित्ताने, तुम्ही एकदा ओव्हरलुक करून घ्या. मला जरा शांतपणे एकदा 5 मिनटं बघू द्या. काय आणते?
नाही, घेऊन ये म्हणजे घेऊन दे.
हां थांब, घेऊन देते, घेऊन देते, थांब, मला जरा 5 मिनटं बघू तर दे. गन, बंदूक, शंभू खेळेल का तू खेळशील? काय त्याच्यामध्ये काही बबल्स निघणार आहेत का?
बबल्स निघणार आहेत का?
नाही, त्यात लाईट लागेल म्हणे, पण कसं काय?
सो गाईज, मी ना छान छान मस्त कानातले वगैरे बघितले आणि रबर्स आणि बेल्ट्स पण बघितले. काही काही गोष्टी मला आवडल्या आहे. काजल म्हणे माझ्यासाठी काही घे, माझ्यासाठी काही घे. तर आम्ही काही घेतो आहे, काहीतरी घेते मी तिच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. ते काही मी दाखवत नाही तुम्हाला, पण असे cute वस्तू घेतो आहे आम्ही. cute rubber आहे, मी तुम्हाला व्हाईट कलरचं दाखवलं सॅम्पल म्हणून, तसंच एक आहे, मला आवडलं होतं तर तिला आणि मी, मला, आम्हा दोघांना आम्ही ते घेतो आहे. मस्त होतं, cute होतं. बाय the way, हे जे मागचं आहे ते सगळं मग तुम्ही बाल्कनी, तुमचं ते टेरेस वगैरे डेकोरेशन करायसाठी सगळं ते नकली प्लास्टिकचे ग्रीन ग्लास नसतात का, ग्रास, ते सगळं मस्त आहे. पण घर डेकोरेशन करायसाठी खूप छान छान वस्तू आहे. सो गाईज, मस्त वाटलं DIY. फक्त थोडंसं एवढंच होतं की घरून फोन आला की शंभू राजे आपले उठलेले आहेत. सो लवकर लवकर बघितलं आणि दोनच वस्तू घेतल्या फक्त काजलला आणि माझ्यासाठी छोट्या छोट्याशा. चलो ठीक आहे. पण आजचा व्हिडिओ ना खास असा DIY special होता. सो Mr DIY तुम्हाला कसं वाटलं? आणि जर नसेल भेट दिली जळगावकरांनी तर लगेच भेट द्या, छान आहे एकदम. कारण बाकीच्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आहे DIY, जळगावमध्ये आत्ताच काही दिवसापूर्वी ओपन झालेलं आहे. काही जण आले पण असतील, मी थोडी लेट आलेली आहे, पण छान आहे हाऊसहोल्डच्या वस्तू पण. बाकी म्हणजे वस्तू म्हणजे cute, छोट्या सिम्पल मस्त कलर्समध्ये, तो गोड कलर आहे, गोड कलर आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.